विशेष कार्यकारी अधिकारी हे जनसेवेचे एक महत्त्वाचं पद आहे, ज्याच्या माध्यमातून सर्व नियमांचं पालन करणं आवश्यक आहे. गेल्या वीस वर्षापासून या पदापासून वंचित असणाऱ्या अनेक कार्यकर्त्यांना मानाचं पद मिळाल्यामुळं त्यांच्यात उत्साहाचं वातावरण निर्माण झालं आहे. या पदाच्या मा माध्यमातून शिरोळ तालुक्यातील नागरिकांची आणि प्रामुख्यानं विद्यार्थ्यांची सोय होणार आहे. त्यांना त्याचबरोबर शांतता प्रस्थापित करण्यासाठी शासकीय कमिटीवर काम करता येणार आहे. त्यामुळे शिरोळ तालुक्यातील तीनशे सत्तर जणांना विशेष कार्यकारी अधिकारी पद देऊन जनतेची सेवा करण्याची संधी उपलब्ध करून दिली आहे, असं प्रतिपादन आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी केलं. शिरोळ तालुक्यात आयोजित विशेष कार्यक्रमात बोलताना आमदार यड्रावकर यांनी आपल्या कार्याचा आढावा घेतला आहे. प्रारंभी भुवन यादव यांनी स्वागत व प्रास्ताविक केलं. यावेळी सतीश मलमे, बाळासाहेब बाळासाहेब कोकणे, भोला कागले, शिवाजी दळवी, रमेश भुजगडे, बाबासाहेब बागडी, दशरथ काळे, प्रकाश पाटील टाकोडेकर यांनी आपली मनोगत व्यक्त केली. आमदार डॉक्टर यड्रावकर यांनी आपल्या भाषणात ते पुढे सांगितले की शिरोळ तालुक्यातील येणाऱ्या पिढीला सक्षम करण्यासाठी आणि त्यांच्या हाताला रोजगार मिळवून देण्यासाठी गेले साडेचार वर्षापासून आमच्या हातून प्रयत्न झालेत. या प्रयत्नांमुळे युवकांना रोजगाराच्या संधी मिळाल्या. युवकांना रोजगाराबरोबरच तालुक्यातील तळागाळातील विकास कामांसाठी राज्य शासनाकडून मोठ्या प्रमाणात निधी मिळाला आहे. विकासाच्या प्रवाह प्रवासात आम्ही कधीही थांबलो नाही, असं सांगून आमदार यड्रावकर यांनी पुढे म्हटलं की राज्य शासनाच्या विविध योजनांचा लाभ शिरोळ तालुक्यात आणण्यात आम्ही यशस्वी झालो. संजय गांधी निराधार योजना, वृद्ध पेन्शन योजना आणि लाडकी बहीण योजना या सर्व योजनांचा लाभ घेणारा कोल्हापूर जिल्ह्यातील शिरोळ तालुका हा नंबर वन असल्याचं सांगितलं. यावेळी उपस्थित जनसमुदायानं आमदार डॉक्टर यड्रावकर यांच्या नेतृत्वाखाली तालुक्यात झालेल्या कामांचं कौतुक केलं आणि त्यांचे मनपूर्वक आभार मानले. दरम्यान गणेशवाडी येथील फटाके फोडताना झालेल्या अपघातात तीन लहान मुलं जखमी झाली होती. आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी पुढाकारानं त्यांच्यावर मोफत उपचार झाल्याबद्दल पालकांच्या वतीनं आमदार यड्रावकर यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी पदाधिकारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. मराठी एस न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप अडसूळ.